असं आहे की भांडूपचा भोंगा पुन्हा एकदा सकाळी दहा वाजता वाजला आणि फुकटचा सल्ला उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांना दिला. खरं तर किंचितभर हिंदुत्व जरी शिवसेना उबाठामध्ये जिवंत असेल, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे स्वाभिमान जागृत असेल, तर पहिल्या दोन कुबड्या ज्या त्यांनी घेतल्यात ना, एक काँग्रेसची आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची, ह्या कुबड्या त्यांनी पहिले टाकून द्याव्यात. ज्या परमपूज्य बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी माझी शिवसेना काँग्रेस होईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेल, त्यामुळे भांडूपच्या भोंग्यांनी कधीतरी शिवसेना प्रमुखांचे विचार, शिवसेना प्रमुखांनी दिलेला हिंदुत्वाचा विचार, शिवसेना प्रमुखांनी दिलेला मराठी माणसाचा स्वाभिमान याचं आत्मचिंतन करावं आणि नंतर फुकटचे सल्ले दुसऱ्यांना द्यावे.
आता त्यांनी असा सल्ला देखील दिला.
असं आहे ना की त्यांनी दोन कुबड्या घेतल्या आहेत, शिवसेना उबाठाने सध्या दोन कुबड्या घेतल्या आहेत, एक काँग्रेसची आणि एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची. त्या कुबड्या पहिले त्यांनी टाकाव्या, मग दुसऱ्यांना सल्ले द्यावेत. असं आहे की मी कायम बोलत आलो आहे की रोहित पवार हा a man in too much of hurry, म्हणजे ज्याला नेता बनायची खूप घाई लागली असं ते व्यक्तिमत्व आहे. आपल्या पक्षातली होत चाललेली पडझड, आपल्या पक्षातून चाललेली लोकं याच्यावर त्यांनी लक्ष दिलं तर ते अधिक त्यांच्या पक्षासाठी हिताचं राहील. असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शासनाकडनं जे अनुदान जातं याचा उपयोग योग्य पद्धतीने वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये होतो की नाही याची चौकशी लावलेली आहे. काहीतरी तक्रारी आल्या असतील म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावली असेल. ज्याला कर नाही त्याला डर कशाला? जर कुठल्याच प्रकारचं तिथे काही झालं नसेल तर घाबरायचं कारण नाही, चौकशीला त्यांनी सामोरं जावं. असं आहे की काल केंद्रीय निवडणूक आयोगाने स्पेशल इन्व्हेस्टिगेशन रिव्हिजन हे बारा राज्यांमध्ये लागू केली. काल शिवसेना उबाठाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी वरळीमध्ये एकोणीस हजार मतं ही बोगस असल्याचं एक प्रेझेंटेशन दिलं. मग ज्यावेळेला अरविंद सावंत दक्षिण मुंबईतनं लोकसभेची निवडणूक लढले त्यावेळेला त्यांना आठवलं नाही का की एकोणीस हजार मतं दुबार होती किंवा बोगस होती. त्यामुळे लोकसभेला मिळालेल्या विजयानंतर त्या मतदार याद्या योग्य होत्या आणि विधानसभेच्या दारुण पराभवानंतर त्या मतदार याद्यांमध्ये खूप काही घोळ आहे अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सातत्याने विरोधी पक्षांकडनं सेट केलं जात आहे. लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याची एक प्रयत्न हा विरोधी पक्षांकडनं होत आहे.
देखील.
असं आहे ना की कळव्या मुंब्र्याचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे वारंवार या दुबार नावांवर बोलत असतात. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये अत्यंत मी जबाबदारीने बोलतोय की एकोणीस हजार ही दुबार नावं आहेत आणि चौदा हजार नावं अशी आहेत की जे एकशे एकोणपन्नास मुंब्रा कळवा विधानसभेत पण आहेत आणि एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभेमध्ये पण आहेत. त्याच्याबद्दल कधी आवाज उठवला नाही त्यांनी. त्यांचं जे मताधिक्य अगदी छातीठोकपणे ते सांगतात त्याच्यामध्ये देखील मग या बोगस मतदारांचा सहभाग आहे हे त्यांनी मान्य करावं. असं आहे की रोहित जगताप ज्योतिषी आहेत का मला माहीत नाही. आता विधानसभेची निवडणूक ही दोन हजार एकोणतीसला होणार आहे आणि संग्राम जगताप हे विधानसभेचे सदस्य आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. माननीय अजितदादा पवार साहेबांचं नेतृत्व मानणारे ते आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारची काळजी रोहित पवारांनी करू नये. असं आहे की जी काही समज ही माननीय अजितदादा पवार साहेबांना द्यायची होती, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांना द्यायची होती, त्यांच्या भूमिकेशी पक्ष सहमत नाही हे पक्षाने स्पष्ट केलं होतं आणि त्यांना योग्य ती समज ही पक्षाने दिलेली. असं आहे की महायुती सरकारने निवड निवडणुकांपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, ती तत्कालीन महिला व बालविकास मंत्री कुमारी आदितीताई तटकरे यांनी यशस्वीरित्या कार्यान्वित केली. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख माता भगिनींना त्याचा लाभ मिळाला आणि म्हणून ती योजना निरंतर अविरत चालू राहील. महायुतीचं सरकार, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या तिन्ही नेत्यांच्या मानसिकतेमुळे ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू राहील. असं अजिबात नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी व्ही सी आयची चौकशी लागली आहे, मुख्यमंत्र्यांचा तो अधिकार आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये काही गैर नाही. दुसरं, काल नौटंकीकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी वक्तव्य केलं की आमच्या पक्षाचे बारा वाजलेत. त्यांच्या शहरामध्ये त्यांच्या पक्षाचे बारा वाजले ते त्यांनी पहिले बघावं. त्यांचा जिल्हाध्यक्ष सुहास देसाई त्यांना सोडून जातो, त्यांचा युवक अध्यक्ष विक्रम खामकर त्यांना सोडून जातो. कळव्यातील नऊपैकी सात नगरसेवक ते आमदार म्हणून जिंकल्यानंतर त्यांना सोडून जातात. त्यांच्या घरातला माजी नगरसेवक अमित सरैया सोडून जातो. त्यामुळे आमच्या पक्षाचे बारा वाजलेत का तुमचे तुमच्या शहरामध्ये बारा वाजलेत आणि मतदारसंघामध्ये बारा वाजलेत हे स्वतः नकलाकार कलाकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी बघावं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये खंबीरपणे उभा आहे. असं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपल्या पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे. एक नोव्हेंबरला इंडिया आघाडीतर्फे हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे. असं आहे की ठाण्यामध्ये युतीबाबतचा निर्णय घेण्याचे सर्वाधिकार राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना दिलेत. महायुती म्हणूनच जिथे शक्य होईल तिथे लढावं ही मानसिकता महायुतीची आहे. जिथे शक्यच होणार नाही तिथे स्वतंत्रपणे देखील लढती होऊ शकतील, पण एकमेकांवर टीका करायची नाही या मूलमंत्रांनी त्या निवडणुका लढल्या जातील. पण महायुतीच्या तिन्ही नेत्यांची मानसिकता महायुती म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढल्या गेल्या पाहिजेत ही आहे. असं आहे की महापालिकेच्या महापौरपदाचं आरक्षण, प्रभागाचं आरक्षण अजून निघायचं आहे. ते निघाल्यानंतर महापालिकेच्या निवडणुका दृष्टिक्षेपात येतील, त्यावेळेला योग्य निर्णय महायुतीचे नेते बसून घेतील. एक समन्वय समिती देखील तिन्ही पक्षांची आहे, ज्याच्यामध्ये शिवसेनेकडनं माननीय मंत्री उदय सामंतजी आणि माननीय मंत्री शंभूराज देसाई साहेब आहेत. भारतीय जनता पार्टीकडनं ज्येष्ठ मंत्री व माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत व आत्ताचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं प्रांताध्यक्ष व खासदार माननीय सुनील तटकरे साहेब व राष्ट्रवादीचे ज्येष्ठ मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब आहेत. त्यामुळे पहिले समन्वय समितीच्या स्तरावर चर्चा होतील आणि अंतिम निर्णय महायुतीचे हे तिन्ही नेते घेतील.